शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनलवर.
राज्य शासनाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात टीईटी निर्णयाबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री यांनी तात्काळ पुनर्विचार याचिका दाखल करावेत, यासाठी सोलापूर लोकसभेचे खासदार प्रणितीताई शिंदे यांचे पत्र. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ आणि महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाच्या वतीने टीईटी निर्णयाबाबत पुनर्विचार याचिका दाखल करण्याबाबत राज्य शासनास पत्र देऊन सर्वोच्च सभागृहामध्ये सदर विषय घेण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदनाची दखल घेऊन सोलापूरचे खासदार प्रणितीताई शिंदे यांनी तात्काळ मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांना ईमेलद्वारे निवेदन पाठवून शिक्षक महासंघास त्याची प्रत देण्यात आली. सदर निवेदनाबाबत बोलताना सोलापूरचे खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाले की,
महाराष्ट्रात आणि या देशाच्या इतर राज्यांमध्ये जी टीईटी परीक्षाची सक्ती केली आहे शिक्षकांवर, मला असं वाटतं ती कुठेतरी चुकीची आहे. सुप्रीम कोर्टनी तो निर्णय दिला आहे, पण महाराष्ट्र सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. इतर राज्यांनी ती केली आहे, पण महाराष्ट्र शासन हे ह्या बाबतीत गंभीर नाही आहे. आणि ह्या माध्यमातून जे शिक्षक आता ज्यांच्या तोंडावर रिटायरमेंट आली आहे त्यांना पण ही अतिशय कठीण टीईटी परीक्षा घ्यावी लागते. हे अतिशय चुकीचं आहे. त्यांचं D.Ed झालं आहे, B.Ed झालं आहे आणि इतर पण त्यांनी सगळ्या परीक्षा ज्या द्यायला पाहिजेत क्रायटेरियानुसार त्या दिल्यात. पण आता मला असं वाटतं एवढे वर्ष सर्व्हिस करून, एवढे वर्ष ह्या क्षेत्रात काम करून आता शेवटच्या क्षणात तुम्ही सांगता की टीईटीची सक्ती आहे, हे 2013 नंतर हे कुठेतरी चुकीचं आहे. अन्याय होत आहे आपल्या शिक्षकांवर, महाराष्ट्राच्या शिक्षकांवर. आणि हा विषय आम्ही नक्की लोकसभेत पण घेऊन जाऊ, कारण का सुप्रीम कोर्टचा हा निर्णय आहे आणि महाराष्ट्र शासनाने ह्याच्याबद्दल याचिका दाखल करणं गरजेचं आहे. ही माझी आग्रहाची विनंती असणार आहे आणि आम्ही सगळे काँग्रेस पक्ष हा शिक्षकांसोबत आहे.
यावेळी अखिल भारतीय शैक्षिक महासंघाचे सदस्य आणि महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनलवर.